त्याला मांडतात. त्याला मांडल्यानंतर पाश्चात्य देशाची संस्कृती स्वीकृती करतात आणि ती स्वीकृती केल्यानंतर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये, लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजे माहिती आहे का तुम्हाला काय तर? हो की नाही? नाही. आता सध्या अनिरुद्ध महाराजांचा विरोध चालू आहे, है ना? मग लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजे पूर्वीच्या काळी हे जे मुघल होते, मुघल, अलाउद्दीन खिलजी, अकबर, हे जे मुघल होते ना, या मुघलांनी ती एक प्रथा सुरू केली होती. हिंदूंच्या मायबहिणींना आपल्या कोठीमध्ये ठेवायचं, त्यांच्यासोबत अनैसर्गिक कृत्य करायचं आणि त्यांच्यापासून त्यांची संतती वाढवायची. म्हणजे एक वेश्यालय सुरू केलं, त्याला लिव्ह इन रिलेशनशिप म्हटलं गेलं. आणि आताची परिस्थिती अशी झाली की ते अनिरुद्धाचार्य महाराज असतील, प्रेमानंद महाराज असतील, यांनी शब्द फक्त यांच्याकडून थोडे जे योग्य आहे तेच पडले आणि ते जखम जिथे होती तिथेच लागले. आता एक तन्वी तनेजा म्हणून एक तीस वर्षाची घोडी आहे, तीस बत्तीस वर्षाची घोडी आहे, कपडे घालते का नाही घालत हेच समजत नाही कधीतरी. ती म्हणते आयुष्यात आपल्याला लग्न करायचंय तर मग त्याच्या अगोदर मी बोलूही नाही, एवढी लाजीरवाणी लाजीस लज्जास्पद गोष्ट आहे. मग अशा परिस्थितीमध्ये धर्म टिकवायचा आहे ना, तर या चाळीस लेकरांना तुम्ही सहकार्य करा असं मला तुम्हाला सांगायचंय. जर तुम्ही यांची सोबत दिली तर पुढे हा कार्यक्रम असाच चालू राहील. आणि तुम्ही म्हणाल लेकरं करताय, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करताय, ते कोणाजवळ हात पसरवत नाही, ते सक्षम आहे, त्यांच्या मनगटात बळ आहे म्हणून ते करताय. पण तुमच्याही मनगटात बळ आहे ना, तुम्ही फुल फुलाची पाकळी देऊ शकता. धर्मकार्य एकट्याच्या बापासाठी नाहीये, एकट्याच्या धर्मकार्यासाठी नाहीये, त्यांच्या एकट्याच्या परिवारासाठी नाहीये. मग अशा धर्मकार्यामध्ये जर आपल्याला फुल फुलाची पाकळी मदत करण्याची जर संधी आली तर आपण करावं की नाही करावं, करायचं की नाही करायचं?